नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अंगणवाडी निकृष्ट आहारावर महिला आक्रमक, जनावरं सुद्धा खाणार नाही असा निकृष्ट दर्जाचा आहार अंगणवाडी बालकांना. खेडूत महिलेचं एकनाथ शिंदेंना चॅलेंज, अंगणवाडीसाठी वाटली जाणारी खिचडी खाऊन दाखवावी. सरकारकडून गर्भवती महिला, स्तनदा माता व लहान मुलांना अंगणवाडी मार्फत दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराबाबत अनेक तक्रारी समोर येत आहे. पोषण आहार माल चांगल्या दर्जाचा नसून तो निकृष्ट दर्जाचा माल असल्याच्या तक्रारी आहेत. मात्र प्रशासनाकडून यावर पुरवठादार विरोधात काहीच कारवाई झाली नसल्याचे समोर येत आहे. निकृष्ट दर्जाचा माल पुरवठा करणे सुरूच आहे. यावरून एक महिला चांगलीच संतापली आहे. जनावर सुद्धा खाणार नाहीत असा निकृष्ट दर्जाचा आहार राज्य सरकारकडून अंगणवाडीमधील बालकांना व गरोदर महिलांना पौष्टिक आहार म्हणून दिला जातोय, अशा तक्रारीच्या महिला करत आहेत. सरकारला जाब विचारला जातोय. लहान मुलं देशाची संपत्ती आहे, मात्र असला निकृष्ट पोषण आहार घेतल्याने त्यांचं वजन वाढेल का, त्यांचा विकास होईल का? असली खिचडी सरकार तरी खाईल का? माझे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आव्हान आहे, त्यांनी ही खिचडी खाऊन दाखवावी, अशी महिलांकडून हाक दिली जाते.
तुम्ही खाऊन दाखवा मला, हे खाऊन दाखवा मला.
आणि म्हणताना ह्या देशाची आपल्या ह्या देशाची संपत्ती आहे सरी
हा, ही बाळ खाऊ शकते का? ही खिचडी ही बाळ खाऊ शकते का? हा,
लेकराला किती द्यावं किती द्यावं ते
आणि ह्या देशाची संपत्ती आहे सरी. ही जी बाळ आहे का, आज रोजी देशाची संपत्ती आहे तुमची.
कसं वजन वाढेल या बाळाचं मला सांगा तुम्ही. हा,
पण मग काय शासनाकडनं काय हे असले गोष्टी येतात.
असले येतात ते गरोदर मातेला पौष्टिक आहार म्हणे. हो का? हो का सर? आहे का जनतेला मान्य आहे का? विचारा त्यांच्या पालकाला. दोन पालक आहेत तिथं.
म्हशी सुद्धा खाना, जनावर खाणार.
हो का, ह्याच्यात वास कसला आहे बघा, वास घेऊन बघा.
न्यायला सुद्धा ना तुम्ही वास घेऊन बघा, वास मध्ये तेल आहे काही त्याच्यात, जाळ्या आळ्या पाली.
कॅरी बॅगवर तर बंदी आहे. होय. बंदी कॅरी बॅगवर.
हा, हो का?
बघा आता कसलं आहे लोक कसे
ह्याच्यात काय काय आहे बघा भैया.
खाऊ बघा ही सरकार.
सरकार आहे बघा.
हे का ह्याच्यात जाळ्या, हे का, हे का, हे का, ही कसं खाते लेकर?
ठेव का ही ह्याच्यात जाळ्या दाखवा. जाळ्या ही शिरा करून हे लेकराचं वजन वाढेल का मला सांगा.
बघा पोरं करा पोरं शिंदे सरकार चालू.
तुम्ही खाऊन दाखवायचं.
आणखी वर द्या बातमी,
सरकारनं एकनाथ शिंदेला ही खिचडी खाऊन दाखवायचं मला.
आणखी वर द्या बातमी सरी
तुम्ही खाना, जनावराला घालणार, रोग होतील म्हणून.
गरोदर मातेला आणि बाळाला आज नीना गेले माझ्या इथं पडू नाहीत. या या म्हणून फोन करावा लागते मला.
आता चार पोते तिथं पडून आहेत, चला तुम्हाला दाखवतो.
पडू नाहीत सर, तुम्ही बघा.
नेला त्यांनी
न्यायला
आता ही कोण
आणि
त्याला
खाणार सर?
येतात म्हशीला भरपून घालतात लोक.
ही जे खाणार कोण खाणार?
म्हशी बिला रोग होईल म्हणाल्यात.
ही देशाची संपत्ती आहे ही खरी.
आज
चालू
ह्याला जर तुम्ही कमकुवत केलं तर हे उद्या काय करायचं?
या लेकराचं वजन वाढेल का?
हे का, हे का, ही बघा मध्ये तुरीची डाळ
हा हा उद्या काय करायचं सांगा तुम्ही देशात.
त्यांना विचारा, त्यांच्या आजीला विचारा, त्यांच्या वडिलाला विचारा.
नाही, घरी पडून एक सांगा, जनावर सुद्धा खाना गेलं.
खाणार.
जनावर पण खात नाहीत.
हा,
हा.
अच्छा.
जनावराला घाला तुम्ही समोर, म्हशीला घाला तुम्ही समोर.
काय करावं सांगा आता.
याला फक्त गटाच्या बाया उचलायच्या बाहेर दुसरं काही करणार. ह्याला मी एकमेव कारण तोडीत बीजेपी सरकार.
काय?